नमस्ते, Real Treasureमध्ये आज मी तुमच्या सर्वांसोबत बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही बटाट्याची भाजी वापरून तुम्ही आलू पराठा, बटाटवडा, ब्रेड पकोडा बनवू शकतात. तसेच ही भाजी मसाला डोसामध्ये देखील जाते. तुम्ही ही भाजी टिफिनला देऊ शकतात किंवा तोंडी लावण्यासाठी जेवणामध्ये देखील याचा समावेश करू शकतात. तर आता अजिबातच वेळ वाया न घालवता मी रेसिपीला सुरुवात करते. पण जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 देठ काढून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 छोटे आल्याचे तुकडे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने घालते. आता हे सर्व मी मिक्सरमधनं वाटून घेते. आता इथे मी एक कढई गॅसवरती ठेवली आहे. आता यामध्ये मी एक छोटी पळी तेल घालते. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आता 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालते. आता यामध्ये मी 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घालते आहे. आता यामध्ये मी मिक्सरमधनं वाटलेलं मिश्रण घालून ते परतवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालते व कांदा हलका नरम होईपर्यंत परतवून घेते. जर तुम्ही ही भाजी बटाटावडा किंवा ब्रेड पकोड्यासाठी बनवणार असाल तर यामध्ये तुम्ही कांदा नाही घातला तरी देखील चालेल. तर कांदा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये मी अर्ध्या वाटीला कमी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालते व परतवून घेते. कोथिंबीर भाजीमध्ये फोडणीला घातल्याने खूप छान असा फ्लेवर भाजीला येतो. तर कोथिंबीर इथे छान अशी परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा धने घालते व नीट मिक्स करून घेते. आता यामध्ये मी 4 बटाटे मध्यम उकडवून चिरून घेतलेले आहेत, यामध्ये घालते व एकदा नीट मिक्स करते. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून एकदा नीट मिक्स करून देते. तर अशाच प्रकारे बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून तयार झाली आहे. ही भाजी झटपट बनते, खायला देखील खूप अप्रतिम लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका बटाट्याच्या भाजीपासून तुम्ही खूप सारे पदार्थ देखील बनवू शकतात. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.